शनीला कलियुगातील दंडाधिकारी असे म्हटले जाते. सन 2024मध्ये शनी कुंभ राशीमध्ये उलटी चाल चालणार आहे. त्यामुळे सन 2024मध्ये शनीची उलटी चाल काही राशींना खूपच त्रासदायक होणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला खूप महत्त्व आहे. शनी लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. शनी सध्या स्वतःच्या कुंभ राशीमध्ये आहे. 2024मध्येही शनी या राशीमध्ये राहणार आहे. मात्र 2024मध्ये शनीने आपली राशी बदलली नसली तरी शनी आपली हालचाल मात्र बदलणार आहे. 29 जून 2024 ते 15 नोव्हेंबर 2024 या कालापर्यंत शनी कुंभ राशीमध्ये उलट्या चालीनं चालणार आहे. त्यामुळे शनीची उलटी चाल या राशींसाठी त्रासदायक असेल. सन 2024मध्ये कर्क राशीच्या लोकांना शनीच्या उलट चालीमुळे मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. 2024मध्ये जेव्हा शनी पूर्वगामी होईल तेव्हा कर्क राशीच्या लोकांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागू शकतो. या राशीच्या लोकांना आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. शनी तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण करू शकतो. कर्क राशीच्या लोकांना 2024मध्ये नशिबाची अजिबात साथच मिळणार नाही. शिवाय या वर्षामध्ये या राशीच्या लोकांना आर्थिक नुकसानसुद्धा होण्याची शक्यता राहील. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी या कालावधीमध्ये खूपच विचारपूर्वक वागले पाहिजे. मकर राशीच्या लोकांना 2024मध्ये शनीच्या उलट्या चालीमुळे नक्कीच त्रास होऊ शकतो. शनी दोषामुळे या राशीच्या लोकांच्या अडचणी प्रचंड वाढणार आहेत.
या राशीचे लोक सन 2024मध्ये शनीच्या साडेसातीखाली असतील. जेव्हा शनी उलटी चाल चालेल तेव्हा मकर राशीच्या लोकांसमोर संकटांचा डोंगरच उभा राहू शकतो. 2024मध्ये तुमचे कोणतेही काम मनासारखे होणार नाही. शिवाय या राशीच्या लोकांनी अपघात होण्यापासून वाचले पाहिजे, कारण या राशीच्या लोकांना वाहन भय खूपच संभवते. त्यामुळे येणाऱ्या काळात मकर राशीच्या लोकांनी खूपच काळजी घेणे जरुरीचे आहे. सन 2024मध्ये शनीमुळे कुंभ राशीच्या लोकांचा विनाकारण पैसा खर्च होण्याचा त्रास संभवतो. शनीच्या प्रतिगामी काळात तुम्हाला जीवनामध्ये अनेक चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे या राशीच्या लोकांनी 2024मध्ये विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या राशीच्या लोकांना देखील आरोग्याशी संबंधित तक्रारी उद्भवू शकतात. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुमच्या पदरात अपयश येण्याची शक्यता आहे. कुंभ राशीच्या लोकांनी विशेष करून 29 जून 2024 ते 15 नोव्हेंबर 2024पर्यंत विशेष काळजीपूर्वक वागणे आवश्यक आहे. अन्यथा शनीची उलटी चाल तुमच्यासाठी खूपच नुकसानदायी.